अभंग क्रमांक एक. समचरण दृष्टी विठेवरी साजिरी, तेथे माझा हरी वृत्ती राहो. आणिक न लागे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दृष्टी जनी जडो देसी. तुका म्हणे त्यांचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. अर्थ. हे हरी, तुमचे चरण विठेवर सम आहेत, तुमची दृष्टीही सम आहे आणि अशा तुमच्या साजऱ्या रूपावर माझी वृत्ती स्थिर राहो. आणि देवा, या व्यतिरिक्त मला कोणतेही माईक पदार्थ म्हणजे मायेने व्यापलेले पदार्थ नको व या ठिकाणी माझी तृष्ण इच्छा देखील राहून देऊ नका. हे देवा, ब्रह्मादिक पदे व यासारखे पदे उच्च ठिकाणी माझे मन जडू देऊ नको, कारण ते पद म्हणजे एक प्रकारची दुःखाची शरीर शिरीनाची आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, जे जे काही कर्मधर्म आहे त्यांचे वर्म आता आम्हाला समजले आहे. ते म्हणजे असं की हे सर्व नाशवंत आहे.